नमस्ते, Satya's Recipe Marathi आपले स्वागत आहे. आज मी बनवत आहे masala dosa किंवा पेपर डोसा. हा Dosa वरून खूप छान क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट बनतो. त्यासाठी आपलं डोशाचं बॅटर आहे हे परफेक्ट बनावं लागतं. हे बॅटर परफेक्ट बनलं की अगदी कोणीही Dosa बनवू शकतं. चला तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला रेसिपीला सुरुवात करू. मी येथे जाड तांदूळ घेतला आहे, जो राशनमध्ये मिळतो तो तीन कप तांदूळ घेतला. तीन कप तांदळामध्ये एक कप उडदाची डाळ ॲड केली. त्यानंतर एक चम्मच मेथीदाणा. आता हे आपल्याला सर्व स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी दोन ते तीन वेळेस डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलं आणि यानंतर आपल्याला वन फोर्थ कप पोहे आणि वन फोर्थ कप साबुदाणा ॲड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक वेळेस परत एकदा धुवून घ्यायचं आहे. आता हे आपण सहा ते सात तासासाठी भिजत ठेवू. झाकण लावून मी हे सात तासासाठी ठेवलं होतं. त्यानंतर सात तासानंतर तांदूळ डाळ छान फुलला आहे, बोटाने तुटत आहे. अशा पद्धतीने भिजल्यानंतर आपण याची पेस्ट करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप भिजलेले डाळ तांदूळ आणि वन फोर्थ कप पाणी ॲड करून बारीक पेस्ट बनवून घेतली. हाताने बघितल्यानंतर रवाळ लागलं नाही पाहिजे, अगदी बारीक पेस्ट बनली पाहिजे. अशा पद्धतीने सर्व डाळ तांदळाची पेस्ट बनवून घेतली. आता ही पेस्ट आपण दोन मिनिटांसाठी हाताने फेटून घेऊ. तर ही अर्ध भांडं बॅटर तयार झालं आहे. हे आपल्याला सात ते आठ तासासाठी फर्मेंट होण्यासाठी झाकण लावून ठेवायचं आहे. थंडीच्या दिवसामध्ये हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी चौदा तास लागतात, पण आत्ता आठ ते नऊ तासामध्ये आपलं बॅटर खूप छान फुललं आहे, तुम्ही बघू शकता. छान फर्मेंट झाल्यानंतर आपण हे बॅटर परत एकदा दोन तीन मिनिटांसाठी चमच्याने छान फेटून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ आणि एक चम्मच साखर ॲड करायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता डोशाचं बॅटर तयार झालं आहे. खोबऱ्याची चटणी आणि बटाट्याची भाजी बनवायला घेऊ. खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी मी एक छोटा नारळाचा खोबऱ्याचा किस करून घेतला आहे. अर्धा कप फुटाणा डाळ, चार ते पाच हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालून बारीक पेस्ट बनवून घेऊ. आणि यावरती आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि छान मिक्स करून घेऊ. आता यावरती आपल्याला तडका द्यायचा आहे.
तडक्यासाठी मी दोन चम्मच तेल घेतले. छान कडकडीत गरम झाल्यानंतर अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरे, ठेचलेला लसूण सात ते आठ पाकळ्या आणि एक लाल मिरची घालून छान फ्राय करून घेतलं. आता हा तडका आपण या चटणीवरती देऊ. खोबऱ्याची चटणी छान तयार झाली आहे. आता बटाट्याची भाजी बनवून घेऊ. दोन ते तीन चम्मच तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर अर्धा चम्मच मोहरी, मोहरी तडतडली, अर्धा चम्मच जिरे, एक चम्मच लसूण पेस्ट आणि एक चम्मच आले पेस्ट. बटाट्याच्या भाजीला आले लसूण पेस्ट जास्त वापरल्यानंतर खूप छान टेस्ट येते, म्हणून मी जास्त वापरत आहे. त्यानंतर दोन बारीक कट केलेल्या मिरच्या. आता हे हलकंसं तेलामध्ये परतून घेऊ आणि यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा जो लांब लांब मी कट करून घेतला आहे तो ॲड करू. कांदाही हलकासा परतून घेऊ आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ, एक दोन चिमूट हळद आणि उकडलेला बटाटा ॲड करू. चार बटाटे उकडून घेऊन मोठे मोठे हातानेच मॅश करून घेतले होते. हे बटाटे यामध्ये ॲड करून छान मिक्स करून घेऊ. वरून थोडी बारीक कट केलेली कोथिंबीर घालू आणि आपली बटाट्याची भाजी छान तयार झाली आहे आणि सोबत खोबऱ्याची चटणीही तयार झाली आहे. आता डोसे बनवायला घेऊ. डोसे बनवताना डोशाचा तवा आपल्याला जास्त तापवायचा नाही आणि अगदी कमीही तापवायचा नाही. मीडियम गरम झाल्यानंतर डोशाचं पीठ तव्यावरती सोडून हलक्या हाताने गोल फिरवून घ्यायचं आहे. अगदी पटकन बनून तयार होतो आणि जाळीही खूप छान येते. आता यावरती आपल्याला बटर किंवा तूप लावून घ्यायचं आहे. बटरने खूप छान टेस्ट येते डोशाला. तर एक चम्मच बटर मी सर्व सा बाजूनी पसरून घेतला आहे. दोन मिनिटातच खूप छान Dosa बनवून तयार झाला आहे. आतून सॉफ्ट आणि वरून खूप छान क्रिस्पी आणि कलरही तुम्ही बघू शकता खूप छान आला आहे. तर सिंपल Dosa बनवून तयार झाला आहे. आता मसाला डोसाही अशाच पद्धतीने बनवून घेऊ. तर बॅटर सोडून अशा पद्धतीने गोल फिरवून घेतलं, वरून एक चम्मच बटर लावलं आणि यावरती आपल्याला अर्धा चम्मच चाट मसाला आणि अर्धा चम्मच धने आणि जिरे पावडर, स्पायसी पसंत असेल तर मिरची पावडरही टाकून घ्यायची आणि वरती थोडी बटाट्याची भाजी घेऊन रोल बनवायचा. तर आतून खूप छान सॉफ्ट बनला आहे आणि वरून कुरकुरीत Dosa बनवून तयार झाला आहे. सोबत खोबऱ्याची चटणी, बटाट्याची भाजी. वा, मस्त. तुम्हालाही आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट्समध्ये कसं बनलं आहे सांगा. Thank you.